नमस्कार मित्रांनो, MK All Newsमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. एक ब्रेकिंग न्यूज आहे मित्रांनो, पुणे कारागृह पोलीस भरती तर काही दिवस ग्राउंड बंद असणार आहे मित्रांनो. आता 7 फेब्रुवारीच्या आत ज्यांची मैदान चाचणी आहे ना, तर त्यांची मैदान चाचणी होणार आहे. 8 तारखेला ज्यांची मैदान चाचणी आहे त्यांचे तारखा पुढे ढकलण्यात आलेलं आहे. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, प्रॉपर ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत कारागृहाला, तर त्यांना महापोलीसकडनं एक मेल येत आहे. तर तुम्ही बघू शकता, हा महाराष्ट्र पोलीसकडनं त्यांना मेल आलेला आहे. ज्यांनी फॉर्म भरले त्यालाच येणार आहे. तर इथं त्यांनी मेसेज काय दिलेला आहे बघा, एक सेकंद. ओके, प्रिय उमेदवार, तुमची पुणे कारागृह शिपाई पदाची 8 फेब्रुवारी 2025 रोजी शारीरिक चाचणी पुढे ढकलण्यात आलेली आहे. नवीन तारीख लवकरच कळवण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, ज्यांचा 8 फेब्रुवारीला मैदान चाचणी आलेलं आहे तर त्यांची तारीख पुढे ढकलण्यात आलेली आहे. नवीन तारीख लवकरच जाहीर होणार. तुम्हाला मेल पण येणार, SMS येणार आणि सर्व काही अपडेट तुम्हाला मिळणारच आहे. आता भरपूर उमेदवारांचं म्हणणं आहे की माझं 7 तारखेला आहे, तर तुम्हाला अशा प्रकारचं काही मेल वगैरे आलेलं नाही ना, मग 7 तारखेला तुमची मैदान चाचणी होणार आहे. 8 तारखेपासूनच होत नाही आहे मित्रांनो. एक अपडेट आलेला आहे पण ते प्रॉपर नाही आहे, ऑफिशियल नाही आहे की 8 तारखेपासून 15-16 तारखेपर्यंत नाही म्हणतात. तर बघूया कसं ऑफिशियल आल्याबरोबर मी तुमच्यापर्यंत ती माहिती नक्कीच पोहोचवणार आहे. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, आणि कारागृहाला ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा.